नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी कृष्णानगर परिसरातील गल्ली नंबर 2 मध्ये दूषित पाणी पुरवठा. इचलकरंजी कृष्णानगर काही भागात गेले अनेक दिवसापासून पाणी आलेले नव्हते. आज 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता पाणी आले व दूषित पाणी पुरवठा होत असल्याचा नागरिकांचा निदर्शनास आले असून नागरिकांनी त्याचा व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. दूषित पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील महापालिका प्रशासनाने ही समस्या अद्याप सोडवली नाही. अधिकारी फक्त आश्वासन देत आहेत. या दूषित पाण्यामुळे GBS सारखे आजार होण्याचा धोका असल्याचे परिसरातील रहिवाशांनी सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अनियमित आणि अपुरा पाणीपुरवठा होत आहे. रात्री उशिरा पाणी येत आहे, नाहीतर सकाळी लवकर पाणी सोडण्यात येते. त्यातच गेल्या काही दिवसापासून या भागात दूषित पाणीपुरवठा होत आहे. पिण्याच्या पाण्यामुळे केमिकलचे पाणी व मैला पाणी मिसळत असल्याने पाण्याची दुर्गंधी येत आहे. पाणी आल्यानंतर अर्धा तास दूषित पाणी सोडून द्यावे लागते. त्यानंतर पाणी भरावे लागत असून ते गाळून आणि उकळून प्यावे लागत असल्याचे नागरिकांनी सांगितले. दूषित पाण्यामुळे GBS, gastro अतिसारखे आजार होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे परिसरात शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यासाठी प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. याबाबत पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. गेल्या अनेक दिवसापासून या भागात दूषित पाणी येत आहे. पाणी आल्यानंतर सुरुवातीला 20 ते 30 मिनिटे मैला मिश्रित पाणी येते. त्यामुळे अनेकांना विकतचे पाणी घ्यावे लागत आहे. या समस्येबाबत महापालिका प्रशासन अद्याप प्रशासनाने उपाययोजना केला नाही. याप्रसंगी बोलताना तोफिक कोठीवाले म्हणाले की कृष्णानगर परिसरात गेले अनेक दिवसापासून आमच्या प्रभागामध्ये मैल मिश्र व केमिकल मिश्र पाणी पुरवठा होत असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. अनेक नागरिक आजारी पडत आहेत. तरी प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला शुद्ध पाणीपुरवठा करावे, अन्यथा मी भागातील महिला नागरिकांना सोबत घेऊन महानगरपालिकेच्या बाहेर लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार असा इशारा दिला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
नमस्कार, मी तौफिक कोटेवाले, कृष्णनगर, इचलकरंजी, प्रभाग क्रमांक 2 मध्ये राहत असून आमच्या भागामध्ये गेले काही दिवस मैल मिश्रित पाणी, केमिकलयुक्त पाणी येत असल्यामुळे नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला शुद्ध पाणी द्यावे, नाहीतर भागातील नागरिक महिलांना घेऊन महानगरपालिकेच्या बाहेर लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल.